तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यात शिवसैनिकांकडून पाचशे झाडांचे वृक्षारोपण. जळगाव जामोद शहर शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणवीस जून एकोणवीसशे सहासष्टला शिवतीर्थ मुंबई या ठिकाणी शिवसेनेची स्थापना केली. आज शिवसेनेचा वटवृक्ष झाला आणि आजचा एकोणसाठावा वर्धापन दिन जळगाव जामोद तालुक्यातील विविध ठिकाणी शिवसैनिकांचे माध्यमातून पाचशे वेगवेगळ्या झाडांचे वृक्षारोपण करून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यानिमित्ताने शहरातील ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख देविदास घोपे, तालुका प्रमुख संजय धुळे, शिवसेना शहर प्रमुख संजय भुजबळ, तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळूभाऊ पाटील, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सौ माधुरीताई राणे, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ सविता ढगे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
हिंदूचे हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना केली आणि आज एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत. आणि माननीय आनंद दिघेजी साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव जाधव साहेब, केंद्रीय मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली मी बाळासाहेबांचे विचार पुढे नेत आहे. आणि निसर्गाचा समतोल कसा राखावा, निसर्गाचे ऑक्सिजन कसे मिळावे हे बाळासाहेबांचे स्वप्न होते. बाळासाहेबांचे ते स्वप्न आम्ही साकार करण्यासाठी जळगाव जामोद तालुक्यामध्ये पाचशे झाडाचे आम्ही आज रोजी रोपण केलं, वृक्षारोपण केलं आहे आणि तो जगवण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत ते आमच्या तालुक्यामध्ये या वेळेस सर्व ठिकाणी झाडं लावत आहेत. आम्ही या ठिकाणी सध्या हजर आहे, बाकी त्या ठिकाणी सर्व लावत आहेत. तरी आम्ही बाळासाहेब विचार पूर्ण नेत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.